पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. इथं जो सत्यनारायणचा जो प्रसाद असतो तो बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. इथं पाहुणी मंडळी जमले आहे सगळे. इथं 1.25 किलो तूप घेतला होता आणि 1.25 किलो रवा. एकदम मंद गॅसमध्ये गॅस चालू होता आणि त्याच्यात भाजून राहिले. मंद म्हणजे एकदम स्लो गॅस चालू होता. इथं वेलदोडा आणि वेलची, काजू आणि बदाम वगैरे कुटून घेतलंय. हे पहा किती मंडळी पाहुणे वगैरे जमले होते घरभरणीसाठी. त्याचा प्रसाद इथं बनवतायत. सारखं चाळून इथं निम्म भाजून गेलाय. आता त्याच्यात वेलची आणि वेलदोडा टाकलाय. काजू बदाम वगैरे टाकून आणि कालून राहिले. आणि आता 1.25 किलो दूध टाकताय त्याच्यात. सगळं 1.25-1.25 किलोचं माप घेतलंय. हे पहा दूध टाकू राहिलो. इथं गावाकडचा बनवलंय. इथं 1.25 किलो साखर टाकून राहिले. सगळे गावाकडची मंडळी होती, त्यांनी बनवले. हे पहा अशा पद्धतीचा. पूर्ण एकजीव करून घेत आहेत, मिक्स करून रवा, साखर वगैरे, वेलची, वेलदोडा. हे पहा आता आपला प्रसाद तयार झाला.
तू.